Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
रानभाज्यांचा दैनंदिन आहारात समावेश करावा, पालकमंत्री संजय राठोड. अलीकडे प्रत्येकाचेच जीवनमान, दैनंदिन सवयी व खानपान बदलले आहे. सकस पोषक आहाराऐवजी घातक अशा गोष्टींचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे शरीर निरोगी आणि उत्तम राहण्यासाठी प्रत्येकाने नैसर्गिकरित्या पिकत असलेल्या रानभाज्यांचा समावेश आपल्या दैनंदिन आहारात करावा, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. वसंतराव नाईक शेती स्वावलंबन केंद्र येथे कृषी विभाग, आत्मा व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी पालकमंत्री बोलत होते. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, मुख्य वनसंरक्षक किशोर मानकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संतोष डाबरे आदी उपस्थित होते. अलीकडे रासायनिक खते व औषधांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे आपण आहारात घेत असलेल्या भाज्या शरीरास घातक झाल्या आहेत. चांगल्या आरोग्यासाठी चांगले जीवनसत्व असलेल्या गोष्टी शरीरात जाणे आवश्यक आहे. रानभाज्यांवर कोणत्याही प्रकारची रासायनिक खतांची फवारणी होत नाही. नैसर्गिकरित्या या भाज्या तयार होतात. या भाज्यांमध्ये अधिक जीवनसत्व आढळून आले आहे. त्यामुळे प्रत्येकाने या भाज्यांचा समावेश आहारात केला पाहिजे, असे पालकमंत्री म्हणाले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.